नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे मला मुंबई एअरपोर्टवरती आलेला एक वायफायसाठीचा मेजर प्रॉब्लेमचा. आता जर तुम्ही अशात अ, मुंबई एअरपोर्टला किंवा मुंबईला ट्रॅव्हल करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आत्ता मी अ, मागच्या महिन्यामध्ये भारतामध्ये आली होती. मी ज्यावेळेस मुंबईला पोहोचले त्यावेळेस मी एकटी होते. मी सकाळी पहाटे तीन वाजता पोहोचलेले आणि तिथून मी चार वाजताची के के ट्रॅव्हल्सची गाडी बुक केली होती. मला पुण्याला जायचं होतं मुंबईवरून. तर आता तिथे उतरल्या उतरल्या सगळ्यात पहिले मला कॉल करावा लागणार के के ट्रॅव्हल्सला. त्यांचा एक व्हॉट्सॲप नंबर आहे अ, ज्याच्यावरती तुम्हाला कॉल करायचा असतो. तर अ, मी माझा फोन काढला आणि मी WiFi connect करायला गेली तर मला WiFi connect करण्यासाठी ओ टी पी टाकावा लागणार होता. आणि ओ टी पी मला कसा मिळणार होता? माझ्या सेलफोनवर. आता मला सांगा, माझा अमेरिकेतला जर सेलफोन असेल आणि जर सर्व्हिस माझी इंटरनॅशनल मी ॲक्टिव्ह केलेली नसेल तर मला ओ टी पी कसा मिळणार आणि मी वायफायला कसा कनेक्ट करणार? आणि जर मी वायफायला कनेक्ट नाही करू शकली तर मी मला मी जर मला कुणाला कॉन्टॅक्ट करायचा आहे तर तुम्ही कसा करणार? मला हा खूप मेजर इश्यू आला होता, कारण की एकतर मी एकटी होती आणि अशाच प्रकारे माझ्या फ्लाईटमध्ये अजूनही बरीच लोकं होती ज्यांना सेम इश्यू आला. आणि मला हे कळत नाही आहे की मुंबई एअरपोर्टवरती WiFi connect करण्यासाठी ओ टी पी कशाला टाकायला हवा. It's a very simple process. I don't know why they made it complicated. आणि तुम्ही भारताबाहेरच्या कुठल्याही इंटरनॅशनल एअरपोर्टवरती जा, WiFi ही खूप बेसिक सर्व्हिस आहे जी सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट आणि अगदी सहजपणे उपलब्ध करून दिली जाते आणि त्यासाठी कुठलेही ओ टी पी वगैरे टाकायची गरज पडत नाही. तर हा तर झाला फर्स्ट इश्यू की WiFi connect करण्यासाठी ओ टी पी टाकावा लागतो. पण मग त्यांनी एक दुसरा ऑप्शन पण दिलेला आहे, तोही बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. ते म्हणजे एअरपोर्टवरती तुम्हाला अशा मशीन्स बघायला मिळतील. आता मी इथे एक व्हिडिओ टाकते, तुम्ही बघू शकता. ही जी मशीन आहे ही तुम्हाला फार ठराविक ठिकाणीच बघायला मिळते. ते आता मुंबई एअरपोर्टला ज्यावेळेस तुम्ही पोहोचता आणि तिथून तुम्ही इमिग्रेशनकडे जाता ना, त्यावेळेस फक्त एका ठिकाणी ही मशीन ठेवलेली मला तरी दिसली. तर ही मशीन कशाची आहे? WiFi पासवर्ड जनरेट करण्यासाठीची किंवा WiFi O T P generate करण्यासाठीची आहे. समजा तुमच्याकडे माझ्यासारखी जर कंडिशन असेल की international cellphone service active नसेल तर तुम्ही या मशीनचा वापर करून वायफायला कनेक्ट करू शकता. आता अ, काय करायचं आहे, या मशीनच्या जवळ जायचं, तिथे तुमचा पासपोर्ट स्कॅन करायचा, त्यानंतर तुमचा बोर्डिंग पास स्कॅन करायचा, त्याच्यामधून एक कागद बाहेर येतो, त्या कागदवरती एक O T P type number दिलेला असतो किंवा पासवर्ड दिलेला असतो आणि त्याच्या खालीच इन्स्ट्रक्शन दिलेले असतात वायफायला कनेक्ट कसं करायची याबद्दलचे, आणि तुम्ही वायफायला कनेक्ट करू शकता. आता तुम्हाला वाटेल की WiFi is what is the big deal, एवढं काय घ्यायचा कोणाकडून तरी फोन आणि करायचा कॉल, म्हणजे तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचाच असेल तर, but why why they made it so difficult, I don't understand. आणि सेकंड ऑफ ऑल, माझ्यासोबत अजून एक ठाण्याची फॅमिली होती. ते दोघं काका काकू होते. ते सहा महिने झाले इकडे मुलाकडे राहायला आलेले. त्यांची सेलफोन सर्व्हिस बंद होती. ते माझ्याच फ्लाईटमध्ये होते, ते उतरलेले, ते माझ्या पुढे निघून गेले. मला ते नशिबाने ती मशीन दिसली आणि मी वायफायला कनेक्ट केलं. ते के के ट्रॅव्हल्सशी माझा कॉन्टॅक्ट झाला. मी त्यांना सांगितलं की मी आलेली आहे आणि त्यांनी मला सांगितलं की कुठल्या गेटमधून बाहेर यायचं आणि ते कुठे थांबलेले असतील वगैरे वगैरे. पण झालं असं की त्या मशीनमधून मी तर माझं WiFi connect करून घेतलं, मी माझं इमिग्रेशन केलं आणि पोहोचले माझ्या चेक इन बॅगच्या इथे, सॉरी बॅग कलेक्ट करायच्या इथे. ते काका काकू पण तिथे मला दिसले आणि मग त्यांनी मला विचारलं की तू वायफायला कसं कनेक्ट केलं, आम्हाला टॅक्सी बुक करायची, आम्हाला ठाण्याला जायचं आहे म्हणे, आणि त्यांच्याकडे वायफायच नाही आणि ते टॅक्सी बुक करू शकत नव्हते. तर असा प्रॉब्लेम कुणालाही येऊ शकतो, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही एकतर काम करा की तुमचा इंटरनॅशनल कॉलिंग जी सर्व्हिस असते ती ॲक्टिवेट करून घ्या आणि तुम्हाला ते करायचे नसेल तर मेक शुअर करा तुम्ही मुंबई एअरपोर्टला पोहोचल्या पोहोचल्या पहिले ही मशीन शोधा आणि या मशीनवरती जाऊन तुमचं WiFi connect करा. म्हणजे तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या फ्रेंड्सला, जे कोणी तुम्हाला पिक करायला येत आहे त्यांना कॉन्टॅक्ट करता येईल किंवा तुम्हाला टॅक्सी बुक करता येईल, उबर, ओला, तुम्हाला जे काही बुक करायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला WiFi लागतं. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की ही इतकी मोठी गोष्ट नाही आहे, पण मी खरंच सांगते, it will create a problem जर तुमच्याकडे WiFi नसेल तर. तर हा व्हिडिओ बनवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आता जे टेक फ्रेंडली लोकं आहेत, आपल्या वयाची लोकं आहेत, त्यांना हे सगळं जमतं, तेवढा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आपल्या आईवडिलांच्या वयाची जी लोकं असतात त्यांना या सगळ्या गोष्टी करणं अवघड जातं. पहिली गोष्ट ती मशीन शोधणं, पासपोर्ट स्कॅन करणं, बोर्डिंग पास स्कॅन करणं, त्यातून कागद बाहेर येणार, मग त्यावरचे इन्स्ट्रक्शन फॉलो करून WiFi connect करणं, हे सगळ्याच आईवडिलांच्या वयाच्या लोकांना जमेल असं नाही. म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. जर कुणाचे आई वडील, सासू सासरे कोणी ट्रॅव्हल करणार असेल किंवा तुम्ही कोणी ट्रॅव्हल करणार असाल तर मुंबई एअरपोर्टला उतरल्यानंतर लक्षात घ्या, तुमचं एकतर इंटरनॅशनल सेलफोन सर्व्हिस ॲक्टिवेट करून ठेवा किंवा तिथं पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले ती वायफायची मशीन शोधा आणि त्याच्यातून WiFi तुम्ही कनेक्ट करू शकाल. आणि तुम्हाला एकदा WiFi मिळालं की तुम्हाला मग कॅब वगैरे बुक करता येईल, घरच्यांना कॉन्टॅक्ट करता येईल. अदरवाईज खूप हार्ड होऊन जातं. आता मला हे नाही माहिती की फक्त मुंबई एअरपोर्टलाच असं आहे का बाकीच्या एअरपोर्टवरती पण सेमच आहे. तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा जर तुम्हाला याबद्दल माहिती असेल तर. आणि होपफुली हा व्हिडिओ कुणाला तरी हेल्पफुल राहील. कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.